चे लाडू आहेत, बेसनचे लाडू आहेत, मेथीचे लाडू आहेत, मूग चकली आहे, तिळातले लाडू आहे.
डिंकाचे लाडू. हां हां, खेकडा तुम्ही इथे बघू शकता, खेकडा थाळी आहे, मटन चिकन सगळं आहे. आणि इकडे आपण 650. ओके. आणि ही गाय 100 रुपयाला. ओके. छत्रपती शिवाजी महाराज आहे, देवी दैवतांचे आपण इकडे बघतो आहे, श्रीकृष्ण आहे, परत अन्नपूर्णा आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. येवा कोकण आपलो तसा असं मी का म्हणतोय, आज मी आलेलो आहे भांडुप पश्चिम येथे कोकण नगरमध्ये ना अटल बिहारी वाजपेयी मैदानामध्ये कोकण महोत्सव सुरू आहे. दिनांक 4 डिसेंबर ते 15 डिसेंबर, टायमिंग आहे संध्याकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला टाईम आणि ॲड्रेस वगैरे देणारच आहे, तर नक्कीच जाऊन चेकआउट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे भांडुप पश्चिमला कोकण नगरमध्ये. समोरच आपल्याला भव्य कोकण महोत्सव दिसतो आहे. 4 डिसेंबर ते 15 डिसेंबर सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत तुम्हाला इकडे यायचं आहे. अटल बिहारी वाजपेयी मैदान, कोकण नगर बस स्टॉप समोर, भांडुप पश्चिम येथे आहे. तर ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि हा असा तुम्हाला गेट दिसेल. तर चला आता आपण आज जाऊया आणि बघूया आज आपल्याला कोकण महोत्सवमध्ये काय काय बघायला मिळतं. तर मित्रांनो, तुम्ही आत आलात ना तर तुम्हाला असे दोन्ही साईडला ना तुम्ही ते बघू शकतात, लहान मुलांची खेळणी आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. आणि खेळण्याचा स्टॉल आपण इकडे बघू शकतात. आणि इथून सरळ आता आपण वरती आहे ना जातो आहे, तर दोन्ही साईडला तुम्हाला स्टॉल बघायला मिळतील. इथे आपण बघतोय लेडीजचे चप्पल तुम्हाला बघायला मिळतात आहे. 150ला 2 जोड्या आहेत, कोणतेही घ्या, 150ला 2 जोडी बघायला मिळते तुम्हाला जत्रेत. तर आता इथून आपण आता पुढे जाऊया. तर आपण पुढे आलेलो, इकडे आपल्याला आहे ना बघू शकतो लाकडी वस्तू बघायला मिळतात. रवी आहे, तसेच इकडे लाटणी वगैरे आहे, अगरबत्ती स्टँड आहे, मसाजर आहे. तसंच आपण इकडे पेटी बघू शकतो, पिगी बँक आहे. असे सगळे लाकडी तुम्हाला इथे प्रोडक्ट्स बघायला मिळते. तसं कोलपाट लाटणं पण आहे. सगळ्या प्रकारचे छोट्या प्रकारचे डमरू आहेत, की होल्डर्स आहेत इकडे बघतोय. कसे आहे? 100 रुपये. 100 रुपयाला की होल्डर्स आहेत. तसं लहान मुलांची खेळणी आहेत, भवरा आहे. ओके. तसे लाकडी तुम्ही तिकडे बघू शकतात, कार बनवलेले आहेत. कसे आहेत ते? हां,
180, 250.
180, 250. ओके, 180 आणि 250. खूप सुंदर असे आपल्याला लाकडी प्रोडक्ट्स बघायला मिळतात आहेत. इकडे तुम्ही बघू शकता, सुंदर असं आहे. हे कोलपट लाटणं कसं आहे?
हे 250ला आहे, 350ला आहे.
250, 350. ओके. तर तुम्ही याल ना तर या मित्राचा हा स्टॉल आहे, तर नक्कीच या. तुम्हाला काय लाकडी प्रोडक्ट्स घ्यायचे असतील ना तर नक्कीच व्हिजिट करा या मित्राच्या स्टॉलला. Thank you. Sir, आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि ते आपल्याला लेडीज पर्सेस बघायला मिळतात आहेत. कसे आहे काका? 100 रुपयाला. ओके. आणि हे कसे आहेत? हे कोणतेही घ्या 100 रुपये. ओके. तर इथे आपण पुढे आलो की इकडे आपल्याला छोटे पर्स बघायला मिळतात आहेत. हे कसे आहेत?
ओके, 120 बोलतात आहे, 100 रुपयाला देतील. तसं इकडे खूप सुंदर अशा आहे. वरती ठेवलेले आहेत ते
त्या वेगळे 300 250.
300-250 रुपये. ओके, आणि हे कसे आहेत मोठे? हे पण 100 रुपये. ओके, इकडे कोणतेही घ्या तुम्ही, 100 रुपयाला तुम्हाला बॅग बघायला मिळतील लेडीजच्या. साईड बॅग आहेत, स्लिम बॅग आहेत. तर तुम्हाला घ्यायचे असतील ना तर नक्कीच तुम्ही या काकांच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा. चला तर आपण मैदानामध्ये आलेलो आणि समोरच आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चला आता आपण पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे, साई आर्या म्हणून आहे. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला इकडे दिसेलच. आणि या काकींकडे आपण बघतोय खाजा आहे, कडक लाडू तुम्हाला बघायला मिळत आहे. तसंच इकडे तांदूळ वगैरे आहेत, कोकम आहेत, स्पेशल कोंबडी वड्याचं पीठ आहे. तसंच तुम्हाला इकडे आमरस वगैरे बघायला मिळेल. आणि फणसाचे गरे पण आहेत सुकवलेले. सगळ्या प्रकारचे मसाले आपल्याला इथे बघायला मिळतील काकींकडे. आणि मसाले कसे आहेत ताई?
हा मालवणी मसाला आहे स्पेशल, 800 रुपये किलो आहे.
हा 800 रुपये किलो.
हा मच्छीचा मसाला आहे, 700 रुपये किलो आहे.
हा
गरम मसाला आहे, ते 800 रुपये किलो आहे.
किलो आहे. ओके, आणि हे तडपे पोहे कसे आहेत?
40 रुपये हे पाव किलो आहे.
40 रुपये पाव किलो. ओके, आणि कोकम
कम 100 रुपये पाव किलो.
100 रुपये पाव किलो आहे. ओके, तर सगळे कोकणी प्रोडक्ट्स आहे. आणि काजू कसे आहेत?
काजू 210 आहेत, 200 आहेत, सालवाले 200 आहेत, सोडलेले 210 आहेत.
ओके, तसंच आहे ना घावना पीठ वगैरे पण आहे काकींकडे. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे व्हिजिट करू शकता. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, मालवणी मच्छी सेंटर म्हणून, आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला दिसतो. इकडे आपल्याला सगळे सुकी मच्छी बघायला मिळतात आहेत, तुम्ही इकडे बघू शकतात. ताई कोणते ते?
या दोडी आहेत, या दोडी आहेत.
दोडी कसे ते?
हे 100ला 10 आहे.
100ला 10. ओके, आणि हे काय आहेत?
हे सौंदाळे आहेत, सौंदाळे 50 बोल, 100चे 4.
सौंदळ, सौंदाळे. ओके, ते बांगडे पण आहेत इकडे, 100चे 4 आहेत. आणि परत इकडे आपण सगळ्या प्रकारचे सुके मच्छी बघतो आहे.
हे 7, हे 4, 4 आहेत बाबा.
कर्दी पण आहे. ही कर्दी आहे ना?
करंदी 80 रुपये पॉकेट आहे,
80 रुपये पाकिट. ओके, आणि जवळा कसा?
80 रुपये पॉकेट.
80 रुपये पाकिट. ओके, सगळे सुके मच्छी आहे. आणि ते काय आहेत?
सुरमई आहे, शेंगाळे आहेत.
सुरमई आहे, शेंगाडी आहे. ओके, सुरमई शेंगाडे वगैरे आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्या प्रकारचे आपल्याला हे सुकी मच्छी वगैरे बघायला मिळतात आहे. तर नक्कीच तुम्ही आहे ना या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. खूप सुंदर असा स्टॉल आहे. जर तुम्हाला सुकी मच्छी घ्यायची असेल तर नक्कीच व्हिजिट करा.
papad घ्या, 100चे 3 पॅकेट आहेत. नाचणी, ज्वारी, बाजरी, पालक, पोहा बघा.
ओके, आपण बघतोय 100चे 3, कोणतेही घ्या. कोणते कोणते papad आहेत आई?
नाचणी, ज्वारी, बाजरी, पालक, पोहा, साबुदाणाच्या कुरड्या आहेत, गव्हाच्या कुरड्या आहेत, साबुदाणा आहे, साबुदाणा चकली आहे, साबुदाणा आहे.
हो हा. ओके ओके, अरे सगळे प्रकारचे आपण बघतो आहे. आणि किती म्हणजे दिवस राहू शकतात हे असे? किती दिवस
ताई, हे किती दिवस राहू शकतात?
वर्षभर ना? वर्षभर राहू शकतात. ओके, तर तुम्ही घेऊ शकतात. आणि ताईंचा हा स्टॉल आहे, तर आपण बघतोय कोणतेही papad 100ला 3 आहेत त्यांनी इथे लिहिलेलं आहे. आणि तसंच पुढे आपण आलो ना तर सगळ्या प्रकारचे आपल्याला इकडे लोणचे बघायला मिळतात आहे त्यांच्याकडे. कसे आहे ताई लोणचे हे?
लोणची 70ला पाव आहे. त्याच्या व्यतिरिक्त आंबा, मिरची, लिंबू, गाजर, करवंद, गोड लोणची आहेत. गुळातली लोणची आहेत आमच्याकडे.
ओके,
वेगळ्यामध्ये आंब्याची खटाई आहे. त्याच्या व्यतिरिक्त मिरचीचं लोणचं आहे.
बरं. मिरचीचं लोणचं आहे. ही मिरचीच आहे का?
हां, ती मिरची, हा लिंबू मिरची.
ओके, लिंबू मिरची आहे. बरं, आपण बघतोय खूप सुंदर.
गावरान लोणचं आहे आंब्याचं.
ओके, तर नक्कीच तुम्हाला लोणचे घ्यायचे असेल ना तर ताईंच्या या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि आपल्याला मुखवास स्टॉल आपण बघतोय. इथे पान मसाला वगैरे आहे. ताई कसे आहे ते पान मसाला?
पान मसाले 100 रुपये 100 ग्राम आहेत. या पानाच्या गोळ्या पण आहेत, त्याला पान शॉट म्हणतात.
हो, मधात.
मधातला आवळा आहे, जलजिरा आवळा आहे, म्हणजे गुळातला आवळा आहे, आलं आहे, आवळा मावा आहे, कॅडबरीची गोळी आहे, स्टोन चॉकलेट, श्रीखंड गोळी आहे, जेली आहे फळांच्या रसापासून बनवलेली, आवळा सुपारी आहे, मुखवाचे विविध प्रकार आहेत.
बरं बरं बरं. मुखवाचे विविध प्रकार आहेत ना? ओके, आणि कसे आहेत ते?
बडीशोप सगळे 80 रुपये 100 ग्राम आहेत.
हां,
पान मसाले 100 रुपये 100 ग्राम आहेत. हे 60 रुपये 100 ग्राम आहे.
60 रुपये 100 ग्राम. तर तुम्हाला मुखवास वगैरे काय घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे व्हिजिट करू शकतात.
10 number stall.
Okay, 10 number stall आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही इकडे बघतात आहे त्यांचा, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे परब फूड मसाले म्हणून, आणि इथे आपण बघतोय दादांकडे मसाले वगैरे आहे. दादा कसे आहे ते मसाले?
हे बघा, हा 800 रुपये आहे, 200 रुपये पाव आहे.
हां, 200 रुपये पाव आहे.
हां, आपले मसाले घरगुती डंकावर कुटलेले आहे.
बरं,
हा 700 रुपये किलो आहे, 175 पाव आहे.
हां, 175 पाव आहे.
हा, सगळे घरगुती मसाले आहे.
ओके, आणि शेंगदाणा चटणी?
ही शेंगदाणा चटणी, ही पण घरगुती आहे. ही 40 रुपये 100 ग्रॅम आहे. तिळकूट पण आहे आपलं काळ्या तिळाचं.
हो, हां
लसूण चटणी आहे.
हां. हे कोणतं आहे? मिसळ मसाला,
हा मिसळ मसाला आहे. हे मालवणी वडे पीठ आहे. हे काश्मीरी मिरची पावडर आहे.
काश्मीरी मिरची पावडर आहे.
हां, याच्यामध्ये कलर प्रिझर्वेटिव्ह काही नाही, ओरिजिनल आहे.
बरं, हो, ओके, धने पावडर आहे.
हे लाल तिखट आहे आणि हे धने पावडर आहे.
ओके, आणि हे काय दादा?
हे ऑर्गॅनिक, हे गावठी मध आहे.
गावठी मध्ये आहे. कसे ते?
हे 175 रुपये पाव आहे, 350 अर्धा किलो आहे आणि 1 किलो 700 रुपये.
हां हां. तर याच्यामधलं काही पाहिजे असेल ना तर नक्कीच दादाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात.
Okay, thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार दादा, काय काय आपल्याकडे?
नमस्कार, हे आपल्याकडे मालिश तेल आहे आणि केसांसाठी तेल आहे. हे आपल्याकडे वातशामक तेल आहे.
ओके
कमरेला मणक्याला गॅप असेल ना त्याच्यावरती गुणकारी असं तेल आहे. मानेला कमरेला पट्टा वगैरे लावत असाल ते लावायची आवश्यकता नाही. आपल्या गुडघ्यातला कटकट होतो संपूर्ण बंद होतो. हे तुम्ही 4 दिवस वापरायचे. 4 दिवसात तुम्हाला फरक नाही वाटला, रिझल्ट नाही वाटला, बॉटल तुम्ही परत करू शकता, संपूर्ण पैसे परत. आपल्याकडे फरक आहे नाही तर पैसे परत आहेत. तसेच हे आपल्याकडे केस संजीवनी तेल आहे. केस गळायचे थांबतात, कोंडा जातो, झोप चांगली लागते, केसांची वाढ छान होते. अकाली जे केस पांढरे होतात काळे व्हायला मदत होते. हे पण 4 दिवसात आपले केस गळायचे थांबले नाही, कोंडा गेला नाही. ही प्रोडक्ट तुम्ही परत करू शकता, संपूर्ण पैसे परत आहेत.
ओके
कुठलंही प्रोडक्ट घ्या साहेब, आपल्याकडे गॅरंटी आहे. आणि वापरला तर समजणार, समजलं परत घेणार. आणि परत ऑनलाईन पाहिजे असेल तर आपले नंबर आहेत,
ओके. आणि हे तेल पुरुष आणि महिला दोन्ही वापरू शकतात.
दोन्ही वापरू शकतात.
ओके, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात.
तसंच
आणि तसंच पुढे
हे सर्दी झालं, डोकं दुखतं त्याच्यासाठी अमृत बिंदू आहे.
ओके,
हे आहे, डोकं दुखायला लागलं डायरेक्ट वापरू शकता, डोकं थांबतं. सर्दी झालं नाकात लावलं सर्दी जाते. पोटातल्या काही तक्रारी असतात, गॅस, ॲसिडिटी, अपचन, पोट साफ होत नसेल, हे तुम्ही 2 थेंब कोमट पाण्यात लिंबा सरबत मधामध्ये टाकून पिऊ शकतो.
हो
हे लावू पण शकतो आपण, पिऊ पण शकतो.
पिऊ पण शकतो. ओके, आणि काय प्राईस आहे याची?
हे 150 रुपयाला आहे.
150ला ना? ओके.
हा, त्याच्यात तसंच हे आपल्याकडे झटका तेल आहे. याने अर्धा डोकं, मायग्रेनचा त्रास कमी होतो, सर्दी असेल, फिट वगैरे आली असेल, कोणाला स्मेल करायला द्या, 2 मिनिटामध्ये अर्ध डोकं दुखलं याचं थांबतं, फिट जाते. दारू पिला असेल त्याची दारू पण याच्याने उतरून जाते.
अरे वा, मस्त.
याच्यामध्ये लसूण तेल असतं, रानकांदा, लवंग आहे, केमिकल नाही कुठल्याही प्रकारचं.
बरोबर,
हे तुम्हाला घरपोच पण मिळून जातं सगळीकडे.
मिळून जातं. बरं, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता तुम्हाला पाहिजे असेल तर, किंवा दादांच्या स्टॉलवर व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे मालवणी मेवा म्हणून, आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला वरती दिसतच असेल. आणि इथे आपण बघतोय ना, त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे मसाले आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत.
काय हवं ताई?
मालवणी वडे वगैरे तुम्ही इथे बघू शकतात. तर इथे गावठी स्पेशल पीठ आहे, परत हे कुळथाचं पीठ आहे, मालवणी वडे पीठ आहे, कडक लाडू आहे, खाजा आहे, डांगर पीठ आहे. आणि हे मसाले आहेत ना सगळे. कसे आहेत मसाले?
हा 200 रुपये पाव किलो आहे. हा संडे मसाला, हा बघा स्पेशल मालवणी मसाला आहे आपला.
स्पेशल मालवणी मसाला
हा डंकर कुठून घेतलेला आहे, म्हणजे घरगुती बनवला आहे.
कसा आहे हा?
150 रुपये पाव किलो.
150 रुपये किलो. बरं,
हा मच्छी मसाला आहे. प्लस हे बघा, हे नवीन आलं आहे, फणसाची आणि आंब्याची घरगुती हाताने बनवलेली आहे ती, मशीन मेड नाही आहे.
हां हां, आंब्याची आहे का? बरं, तसंच हां, ओके. आणि कोकम वगैरे आगळ वगैरे आहे का?
आहेत ना, घरगुती आगळ आहे आमच्याकडे.
बरं,
परत पातळवाले पण आहेत कंपनीचे आणि कैरी पण, आवळा सरबत वगैरे सगळ्या भेटेल तुम्हाला.
सगळ्या. ओके, तर तुम्हाला ह्याच्यातलं काही घ्यायचं असेल ना तर नक्कीच तुम्ही या ताईच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा. Thank you.
आणि जात्यावर दळलेले आहेत.
ओके, सगळ्या प्रकारची पीठं पण आहेत. आणि काय प्राईस?
हो, जात्यावर दळलेले वडे पीठ आहे, घावणे पीठ, हे 70 रुपये अर्धे आहे.
70 रुपये अर्धा आहे. बरं,
175
पाव किलो.
ओके, आगरी मसाला आहे. तर नक्कीच तुम्ही ताईंच्या या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे ना आपल्याला छोट्यामध्ये चौरंग बघायला मिळतात, देवासाठी आपल्याला लागतात ते. स्वामींच्या इकडे आपण मूर्त्या बघतोय, पंचमुखी हनुमान आहे. दादा, याची काय प्राईस आहे?
100.
100 रुपये पंचमुखी हनुमान.
पंचमुखी, सॉरी, <laughs> 650.
हां, 650. ओके. आणि ही गाय 100 रुपयाला. ओके. छत्रपती शिवाजी महाराज आहे, देवी दैवतांचा आपण इकडे बघतोय आहे, श्रीकृष्ण आहे, परत अन्नपूर्णा आहे. तर इकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, गणपती बाप्पा वगैरे आहेत. आणि हे दरवाजाच्या वरती लावण्यासाठी आहे ना? हे कसे आहेत? ओके, हुक आहे त्याला पाठीमागे. ओके, काय प्राईस आहे याची?
ही 300ला आहे आणि ही 550.
हां, 550. ओके ओके.
त्याचं स्टिकर पण आहे.
इकडे स्टिकर स्वामींचं.
स्वामींचं हे उचललं जरा. हां, ते खाली माहिती
ओके, पंचमुखी आहे. ओके, पंचमुखी हनुमान आहे.
स्टिकर आहे.
आणि पाठीमागे आपण बघितलं ना तर आपण लाकडामध्ये लॅमिनेशन केलेलं आहे.
लाकडामध्ये लॅमिनेशन केलेलं आहे,
बरं, तसंच शुभलाभ पण आहे, ते आपण बघतोय.
छान राहणार आणि
हे काय प्राईस आहे यांची?
450.
दादा, याची काय किंमत आहे?
हे 300ला आहे, लहान आहे ते 250ला आहे.
300 रुपये. ओके. आणि लहान आहे ते 250ला आहे. ओके.
विशाल नाही,
दरवाजाला लावण्यासाठी आपण बघतोय श्री गणेशाय नमः,
ते फुल्ली लॅमिनेशन आहे. हे घर स्वामींचे एक वेगळा छानपैकी कॉन्सेप्ट आहे वेगळाच,
हे घर स्वामींचं. ओके, हे घर स्वामींचं आहे. अरे वा, मस्त.
पूर्ण लॅमिनेशन.
लाकडाचे आहे ना? ओके. आणि हे चिटकू शकतो ना आपण?
हां, पूर्ण पूर्ण लॅमिनेशन.
ओके. आणि काय प्राईस आहे याची?
हे 300ला आहे आणि हे जे आहे हे 450ला आहे.
300ला ना? हां, हे कितीला? 450.
ते मटेरियल सेम आहे,
ओके, मटेरियल. ओके, फक्त साईजमध्ये फरक आहे.
साईजमध्ये फरक आहे.
ओके. तर इकडे की होल्डर वगैरे पण आहे, खूप सुंदर असे. तर तुम्ही इकडे बघू शकतात, छोटे छोटे फेटे पण आहे स्वामींच्या मूर्तीला घालण्यासाठी. हे कसे दादा?
30 तुमच्यासाठीच आणलेली आहे ती आणि त्याच्यापेक्षा वजन आहे
30 रुपये. ओके. आणि इकडे आपण बघतोय छोटे आपल्याला हार बघायला मिळतात आहेत.
आणि घेऊन जावा आवडली तर, माझ्या दुसरा पीस नाही आहे.
हे लक्ष्मीची पावलं आहेत, अगरबत्ती वगैरे पण आहे. तर सगळ्या प्रकारचे आपल्याला इकडे तुम्ही बघितले खूप सुंदर असे प्रोडक्ट्स आहेत. तर याच्यामधलं काही पाहिजे असेल ना तर नक्कीच तुम्ही दादांच्या या स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकतात.
हा
ओके,
ही 500.
चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे घरगुती प्रोडक्ट्स म्हणून, आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही आपल्याला दिसतो आहे. इकडे आपण बघतोय ना सगळे घरगुती प्रोडक्ट्स आपल्याला बघायला मिळते. इथे लाडू आहेत सगळ्या प्रकारचे. कोणत्या कोणत्या प्रकारचे लाडू आहेत?
मेथीचे आहे, डिंकाचे आहे, मेथीचे, डिंकाचे, खोबरा वडे, खोबरा वडे आहे, डिंकाचे लाडू आहेत, बेसनचे लाडू आहेत, मेथीचे लाडू आहेत, मूग चकली आहे, तिळातले लाडू आहे काळे ब्लॅकमध्ये, हे व्हाईटमध्ये तिळाचे लाडू आहेत, बेसन करंजी आहे, रवा करंजी आहे.
ओके, खोबरावडी आहे, डिंकाचे लाडू. हां हां, ओके ओके.
ही शंकरपाळी आहे.
ओके. आणि दादा कसे आहे ते, काय प्राईस आहे?
100 रुपये पाव आहे.
100 रुपये पाव ना? ओके. तर दादाचा स्टॉल आहे, तर ह्याच्यामधलं कोणताही प्रोडक्ट आवडलं ना तर नक्कीच तुम्ही या स्टॉल येऊन व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार ताई, काय काय आपल्या स्टॉलवरती?
काय नाही, माझं गावचं सातारचं सेव चिवडा आहे आणि आपलं हे आरुषी तूप म्हणून आहे, गावाचं कडचंच आहे तूप.
ओके ओके, कसं आहे?
हे 860ला 1 किलो आहे आणि अर्धा किलो घेतलं तर 440ला आहे. आणि हे आपण ना साजूक गाईचं चुलीवरतीच बनवतो.
ओके ओके. आणि हे कसं आहे चिवडा?
आणि कंदी पेढे पण येणार उद्या सातारच्या कंदी.
कंदी पेढे पण आहेत, बरोबर. आणि हे कसं आहे?
हे 90 रुपयाला पॉकेट आहे.
90 रुपयाला पाकिट आहे, बरं. आणि चकल्या वगैरे पण आहे ना?
चकल्या आहेत 130ला मुगाची चकली आहे.
ओके, 130ला.
आणि अनारसे आहेत, अनारसे 200 रुपयाला.
ओके, तर 200 रुपयाला आहेत, बरं. तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करा.
व्हिजिट करा, 41 नंबर आहे.
Okay, thank you.
Thank you.
चला आता आपण पुढे मालवणी हॉटेल जवळ आलेलो आहे आणि ते आपण बघतोय ना लॉलीपॉप, खेकडा वगैरे बघायला मिळेल तुम्हाला. कोंबडी वडे आहे, खेकडा तुम्ही इथे बघू शकता, खेकडा थाळी आहे, मटन चिकन सगळं आहे. आणि इकडे आपण बघतोय कलेजी वजरी वगैरे तुम्हाला बघायला मिळेल. तसंच आपण इथे पुढे बघितला तर पुढेही तुम्हाला आई एकविरा म्हणून हॉटेल आहे, तर इकडे तुम्हाला सगळे नॉनव्हेज डिश बघायला मिळतील. खूप सुंदर असं त्यांनी डेमो लावलेला आहे. इथे आपण बघतोय सगळे आपल्याला पापलेट थाळी बघायला मिळते, खेकडे थाळी आहे खेकड्याची, तसंच सुरमई थाळी आहे 400 रुपयाला. तसं इकडे आहे ना लॉलीपॉप बघू शकता तुम्ही. सगळे नॉनव्हेज आयटम्स तुम्हाला इथे बघायला मिळतील. आणि आहे ना पाठीमागे सिटिंग अरेंजमेंट पण आहे, तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकतात. आणि सोलकढी वगैरे पण आहे. चला आता आपण आहे ना हॉटेल सिंधुदुर्गच्या इथे आलेलो आहे आणि इथे गरमागरम फिश फ्राय होतात आहे, तुम्ही बघतात आहे. आणि इथे बघाल ना चिकन खिमा पाव, कलेजी पाव आणि जवळा पाव तुम्हाला बघायला मिळेल इकडे. तर आपण इकडनं आता बघितलं तर आपल्याला इकडे पापलेट फ्राय, सुरमा फ्राय वगैरे बघायला मिळेल, कोलंबी फ्राय आहे, परत इकडे सुका कलेजी वगैरे सगळे नॉनव्हेज डिश तुम्हाला इथे बघायला मिळतील. लॉलीपॉप आहे 5 पीस आहे ना 200 रुपयाला. तसंच मच्छी कढी वगैरे आहे, तर कोंबडी वडे आहे, सुरमई थाळी आहे, चिकन थाळी आहे, कोलंबी थाळी आहे, इकडे मटन थाळी आहे. असे सगळ्या प्रकारचे सुका मटन, मसाला मटन, शिवल्या मसाला आहे, सगळ्या प्रकारचे तुम्हाला non veg fish, mutton, chicken वगैरे बघायला मिळतील. आणि ते पण गरमागरम. आणि यांच्याही हॉटेलमध्ये पाठीमागे आहे ना बसण्याची सुविधा आहे, तर नक्कीच तुम्ही पाठी बसून एन्जॉय करू शकतात. इथे आपण पुढे आलेलो आहे आणि इकडे आहे ना आपल्याला सगळ्या प्रकारचे गेम बघायला मिळते, तुम्ही इकडे बघू शकतात. हा पूर्ण पट्टा आहे ना हा सगळ्या गेम्स आहे, तर लहान मुलांसाठी गेम्स वगैरे पण आहे तिकडे. तर मित्रांनो आता आपण आहे ना बालनगरीमध्ये आलेलो आहे. भांडुप कोकण महोत्सवाला जर आलात ना तर लहान मुलांसाठी इकडे गेम्स आहे, तुम्ही बघू शकतात. छोटा ड्रॅगन पण आहे केलेला लहान मुलांसाठी, लहान ड्रॅगन वगैरे. समोरच आपल्याला खूप मोठी अशी बोट दिसते आहे, टोरा टोरा वगैरे अशी लहान मुलांच्या ट्रेन पण आहे, तुम्ही ते बघू शकतात. लहान मुलांसाठी ट्रेन वगैरे आहे. तर बालनगरीमध्ये तुम्ही आलात तर नक्कीच तुमच्या मुलांना इकडे घेऊन या जत्रेला. भांडुप कोकण महोत्सवला खूप सुंदर असं आयोजन केलेलं आहे, तुम्ही इकडे बघू शकतात. खूप सुंदर असं आणि खूप अशी गर्दी आहे. तर नक्कीच या आणि आलात तर आपल्या लहान मुलांची आणि मौल्यवान वस्तूची काळजी नक्कीच घ्या. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.